शिरूरसाठी मनोजदादा जरांगे पाटील हे निघालेले आहेत. शिरूरच्या दिशेने जाट नांदूरला मोठी सभा आहे. त्या अगोदर बरगवाडी आणि कोळवाडीला मनोजदादा जरांगे पाटील हे पोहोचणार आहेत. आणि हा आपण बघतो आहोत लाईव्ह दौरा जरांगे पाटलांचा. चलो, मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आताच या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगड संस्थांची बैठक आटोपून ते पुढे निघालेले आहेत आणि आपण शिरूरच्या दिशेने निघालेलो आहोत. नाना बोलत राहा, सगळं बोलत राहा, सांगा कसा कसा दौरा आहे, रूट सांगा, कुठं कुठं जाणार आहेत दादा, बोला ना.
सांगा दादांचा दौरा असं.
ह्याच्या पुढचं माहितच नाही, बरगवाडीच्या पुढचं माहित नाही.
हा, बरगवाडी, कोळवाडी, शिरूर, जाटनांदूर आणि दादा जलाटा बोलत राहा.
कोळवाडी, शिरूर, जात नांदूर हा दौरा राहिलेला आहे. हा दौरा सध्या शिरूर तालुक्याचा दौरा आहे. जाट नांदूरला एक मेळावा आहे, कोळवाडीला एक सप्ताहाला भेट द्यायची.
आता इथून पुढे आता बरगवाडी. हा हा बरोबर.
तर हा जो रूट आहे आपण पाहू शकता, अनेक लोक रस्त्यावरती दादांचं स्वागतासाठी, महिला भगिनी थांबलेल्या आहेत.
वा दमानी थोडासा इकडून या, इकडून या, पाठीमागे इकडून या, इकडून या.
आपण बघताय
जा जा, उतरले उतरले दादा.
शिरूर तालुक्यात अजून नियोजित दोन त्याच्या दोन
हिवर शिंगा इथे सत्कार सुरू आहे नाना.
गाव गाव स्वागत होत आहे दादांचं.
तालुक्या दोन तालुक्यातील दोन गाव राहिले. हिवरसिंगा येथे महिला भगिनी दादांचं स्वागत करतायत. मेन मेन ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता दादांचं स्वागत होणार आहे.
महिला भगिनी औक्षण करून सत्कार करतो
औक्षण करून महिला भगिनी सत्कार करत आहेत दादांचं.
महिला भगिनी औक्षण करून मनोज दादांचं स्वागत करताना दिसत आहेत.
नाना माईक. मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे शिरूर दौऱ्यावरती आहेत आणि शिरूरच्या आपल्या बरगवाडी, कोळवाडी आणि त्यानंतर जाटनांदूरला दादांची सभा आहे आणि सभेला संबोधित करण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे शिरूर तालुक्यामध्ये त्यांचं आगमन झालंय. आता आपण या हिवरसिंगा परिसरामध्ये आहोत.
मला सांगितलं पाटलाचं ऐकतं, या खुरट्यांचं कुणाचं ऐकायला मोकळा नाही.
हिवरसिंगा गावच्या अगोदरची जी वस्ती आहे त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील
लास्टला अरे पाटलाला सांगा मला यायचं नसतं तसं सांगा, पण माणसाचा अपमान करायचा ते खुरटे चोरटे भाजप हसत होते ना मला तिथं पाटील म्हणजे फॉर्म भरायला सोपं नाही.
मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी.
मी पेपरवाला तुमची.
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे शिरूरच्या दिशेने निघालेले आहेत. कोळवाडी कोळवाडी बरगवाडी कोळवाडी त्यानंतर शिरूर आणि जाटनांदूर असा हा एकूण दौरा आहे. आणि शिरूर तालुक्यामध्ये मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी प्रवेश केलेला आहे आणि दादांचा दौरा आता पुढे सुरू झाला आहे. आपण बघतो आहोत ताफा आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. प्रचंड मोठी सभा या ठिकाणी होणार आहे.
हिवरसिंग्यामध्ये हिवरसिंग्याची काय
या ठिकाणी हिवरसिंगामध्ये मोठ्या प्रमाणात लोक मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहेत. आपण बघतो आहोत मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी लाखो लोक आहेत. इथंच थांबा, इथंच थांबा, इथंच थांबवा गाडी, थांबा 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 गाडी. दादाजी काय ते मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण बघतो आहोत हिवरसिंगा गावामध्ये अशा प्रकारे अतिशय जोरदार असं स्वागत मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं महिला भगिनींकडून औक्षण होत आहे आणि अतिशय जोरदार असं स्वागत या गावामध्ये होत आहे. लोक अशा पद्धतीने एकत्रित आलेले आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत सन्मान गावकऱ्यांच्या वतीनं होत आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा लाईव्ह दौरा आपल्या Dnyandev Kashid Official युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बघतो आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सत्कार घेतलेला आहे. पुढे जाटनांदूरला सभा आहे, खूप मोठा प्रवास आहे आणि असंख्य लोक रस्त्यांवरती मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहेत, आपल्याला दिसत आहेत. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनल सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बीड जिल्ह्यातल्या हिवरसिंगा येथे मनोजदादा जरांगे पाटील आहेत आणि एक मराठा लाख मराठा अशा प्रकारचं गाडीवरती लिहिलेलं आहे आणि अतिशय जोरदार असं स्वागत या या नगरीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. आता हिवरसिंगा दादांनी क्रॉस केलेला आहे, म्हणजे हिवरसिंग्यातला सत्कार घेतला आणि हिवरसिंगा मागे टाकून मनोजदादा जरांगे पाटील आता पुढे निघालेले आहेत शिरूरच्या दिशेने. कोळवाडीला भेट देणार आहेत, बरगवाडीला त्यापूर्वी भेट देणार आहेत.
उद्या नाही, उद्या नाही,
बरगवाडी, कोळवाडी,
लय गडबडीत रोज सकाळी
बरगवाडी, कोळवाडी आणि त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील हे पुढे आपल्या जाट नांदूरला मनोजदादांची सभा आहे. कृपया कॉमेंट्समध्ये आपण लिहा कोण कोण बघताय आणि कुठून बघताय, तुम्ही कुठून बघताय. जय शिवराय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात नागरिक जमलेले आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे जोरदार स्वागत आपण या ठिकाणी बघतो आहोत. आपण कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ आपण कुठून बघत आहात तिथून कॉमेंट्समध्ये लिहा. जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ. येस, हा नाही नाही परभणीला आहे. परभणीहून भारत चापके बघताय, धन्यवाद. आणखी कोण कोण कुठून बघताय? संजयजी भोसले ग्रेट मराठा म्हणतायत, धन्यवाद. आपण कुठून बघत आहात ते कृपया लिहावं. आणि मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आल्यानंतर थांबा, इथं तोफा काढल्या त्यांनी,
अय, तो पुढे घे, पुढे घे, थांबा, तोप लावली इथं, पुढे घे. कुठं घेतं, ए, थोडं पुढे घे तुम्ही.
या ठिकाणी तोफा लावलेल्या आहेत जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी. अशा पद्धतीने लोक दादांचं स्वागत करतायत.
खाली वास घ्या. ऐका हो का टिंगूळ आलाय मला
पुण्यात काय झालं महेश दादा? महेश अण्णा, महेश अण्णा पुण्यात मला इथं येऊन लागला खडा, डोळाच गेला असता.
तुम्हाला लागला का? फुटला ना माझ्या समोर फुटला. आणि बेळगाव मध्ये
या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत होत आहे आणि अतिशय जोरदार असे फटाके या ठिकाणी फोडले जात आहेत. आपण बघतो आहोत ही फटका फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी आपण बघतो आहोत.
पडला ना टिंगल वाचले केस आहेत म्हणून,
आणि ए पलीकडे लाव रे दादा.
केस आहेत म्हणून अण्णा
सर मी जाट नांदूर येथे दादांची वाट पाहतोय, धन्यवाद. दादांना जाट नांदूरला मेसेज द्या की लवकरच दादा तिथे पोहोचतायत. नाशिकहून आहेत, जय शिवराय. काजळे सर बीडून बघतायत, विजयकुमार काजळे सर कल्याणहून आहेत.
काय
त्यानंतर कुर्लेकर सर जय जिजाऊ जय शिवराय, जय शंभूराजे हसनापूरकर शेवगाव, जय शिवराय जालना इथून आहेत.
माझा कार्यकर्ता
कोळवाडी, कोळवाडीला थोड्याच वेळात आहेत. बीड लोकाशानगर, धन्यवाद. परभणी ग्रेट मराठा.
आम्हाला बी काय स्वाभिमान
आणि आपल्या सगळ्यांच्या कॉमेंट्स घेण्याचा प्रयत्न करतोय.
पाटला
गोकुळ सहाणे नाशिकहून बघतायत हे लाईव्ह. आपण सर्वांनी या व्हिडिओची लिंक कॉमेंट कॉपी करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवा. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा माननीय मनोज मधुकर सानप जळगाव बुद्रुक नांदगाव येथून बघतायत, धन्यवाद सानप साहेब. महादेव सोळंके बघतायत पुण्यावरून, धन्यवाद. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. चला गाडी घ्या.
आणि मनोजदादा जरांगे पाटील आता पुढे निघालेले आहेत जाटनांदूरच्या इथून पुढे जरांगे पाटलांचा ताफा निघाला आहे शिरूर तालुक्यामध्ये. आणि शिरूर तालुक्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांचं अतिशय जोरदार असं स्वागत शिरूरच्या हिवरसिंगा गावामध्ये आता या ठिकाणी झालेलं आहे. आणि जरांगे पाटलांचा असा हा ताफा आपण या निमित्ताने बघतो आहोत लाईव्हच्या माध्यमातून. पैठणहून आहेत नामदेव सरपंच परतूर हैदराबादहून काही जण बघतायत. आपण जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून लाईव्हच्या माध्यमातून जरांगे पाटील यांना यांचा ताफा दाखवतो. मंगेश गोरडे कल्याणहून आहे. धन्यवाद. जय शिवराय दादा. नक्कीच आपल्या सगळ्यांचं प्रेम आणि आदर आहे. म्हणून जरांगे पाटलांचा हा संपूर्ण ताफा आपण या ठिकाणी बघत आहोत. बरेच जण म्हणतायत लातूर हा लाईव्हच्या माध्यमातून हा संपूर्ण ताफा या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमदार निघाले हसनापूरून या ठिकाणी बघत आहेत जरांगे पाटील यांचा हा ताफा. धन्यवाद. जय शिवराय. या भागातून आलेले प्रत्येक मान्यवर आपण सगळेजण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा बघतो आहोत लाईव्ह माध्यमातून. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या पुढच्या दोन तीन सभा होणार आहेत, अतिशय जोरदार अशा सभा होणार आहेत. त्या सभा दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या बरगवाडीमध्ये अतिशय जोरदार असं स्वागत जरांगे पाटलांचं या ठिकाणी होणार आहे. हे देखील आपण लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. बरगवाडीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं आता आगमन होत आहे. आपण बघत आहोत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा लाईव्ह ताफा. जय शिवराय दादा, Mumbai आहे. धन्यवाद. आपण कुठून हे लाईव्ह बघत आहात नक्की कमेंट्स मध्ये लिहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ लाईक देखील करा. मोहा या परिसरामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे कोपरमोहा इथं. आणि या गावातून पुढे लगेचच बरगवाडी येथे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं काही क्षणानंतर आगमन या ठिकाणी होणार आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन काही क्षणात बरगवाडीत होत आहे. कोपरगावहून संदीपजी बघतायत, धन्यवाद, आपला आभार. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. पुढून लेफ्ट घ्यायचं, लेफ्ट हा पुढून लेफ्ट घ्यायचंय बरं का नाना.
या वेशीतून पुढच्या. चला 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 बरगवाडी येथे दादांचं स्वागत करण्यासाठी बरगवाडीच्या वेशीवर आपण या क्षणाची हे लाईव्ह दृश्य बघतो आहोत. ए फटाके, चला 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 पुढे चला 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 चला, जय शिवराय, चला चला चला. बरगवाडीकरांनी अतिशय जोरदार असं स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं केलंय. आपण या क्षणाची लाईव्ह दृश्य बघतो आहोत आणि जरांगे पाटलांचं हे अतिशय भव्य स्वागत आपण बघतो आहोत. मोटरसायकल घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तरुण आलेले आहेत आणि जरांगे पाटलांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा बरगवाडीच्या दिशेनं या ठिकाणी मार्गक्रमण करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हा धुराळा आहे मित्र हो, दोन हजार पुढच्या येणाऱ्या विधानसभेचा धुराळा उडतोय. महेश अण्णा, की दोन हजार चोवीस का पंचवीस? दोन हजार चोवीस चा धुराळा आहे मित्रांनो. लोकसभेत जरी थंड थंड वाटत असला मराठा, तर याचे पडसाद तुम्हाला विधानसभेला पाहायला मिळतील. आणि मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची ताकद, सामर्थ्य आपल्याला नक्कीच येणाऱ्या काळात पाहायला मिळणार आहे आणि त्याचा हा धुराळा आहे.
काशी सर का दावेदार आहेत, पाठवत असेल.
या ठिकाणी नाना नाना
हा का?
काही अपरिहार्यता असल्यामुळे थोडी गाडी पलीकडून घ्या, चिटकन मला. आपण बघतो आहोत मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन काही क्षणातच बरगवाडी नगरीमध्ये या ठिकाणी आता होणार आहे. आणि मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी, सत्कारासाठी बरगवाडीकर या ठिकाणी सज्ज आहेत आणि हा लाईव्ह ताफा आपण या निमित्ताने बघतो आहोत. बरगवाडीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं भाषण होणार आहे. दादा काय बोलतायत याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण हा बघतो आहोत धुराळा, हा धुराळा आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा. जरांगे पाटील या ठिकाणी असंख्य जण आहेत, सगळ्यांच्या कॉमेंट्स मी घेतो. आता थोडंसं आम्ही प्रवासात आहोत, सगळ्यांच्या दोन मिनिटात मी कॉमेंट्स घेणार आहे. आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा, जेणेकरून आम्हाला आपण कुठून बघता आहात हे आमच्या लक्षात येईल आणि आपलं प्रेम कुठल्या जिल्ह्यातून लाभतं हे आम्हाला या ठिकाणी कळेल. पाठीमागे पुढे सगळीकडे बघितलं तर हा धुरळा आहे आणि हा धुरळा आहे दोन हजार येणाऱ्या विधानसभेचा हा धुरळा आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांचे स्वागत अतिशय गावागावात जोरदार असं स्वागत या ठिकाणी होत आहे. मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय जोरदार असं स्वागत या छोट्याशा बरगवाडी नगरीमध्ये होत आहे. अहमदनगरहून या ठिकाणी काही मित्र बघतायत, त्यानंतर कोपरगावहून आहेत, त्याच्यानंतर जय जिजाऊ जय शिवराय, सगळ्यांच्या कॉमेंट्स मी घेतो. आम्ही बरगवाडीच्या दिशेने निघालेलो आहोत. रस्ता अतिशय खराब असल्यामुळं या ठिकाणी पोहोचायला उशीर होतोय. सगळा हा कच्चा रस्ता आहे आणि कच्च्या रस्त्याने हा बरगवाडीच्या दिशेने जरांगे पाटील यांचा प्रवास सुरू आहे. खरं म्हणजे जेव्हा पुढच्या वेळी जरांगे पाटील या गावात येतील त्यावेळी आणखी हा रस्त्याची परिस्थिती बदलेल अशी आपण अपेक्षा बाळगूया. केजून सावळेश्वरून या ठिकाणी आहेत, संभाजीनगरहून या ठिकाणी बघतायत, अनेक लोक या ठिकाणी हा व्हिडिओ मनोजदादा जरांगे पाटील यांचा दौरा लाईव्हच्या माध्यमातून आपण सगळे बघतो आहोत. चॅनलवर पहिल्यांदा असाल तुम्ही तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. पुण्याहून निगडीवरून काही लोक बघतायत, आपलंही मनापासून स्वागत आहे. आणि बीड जिल्ह्यातल्या बरगवाडीतला हा धुरळा आहे, हा धुरळा तुमच्या पुण्यापर्यंत पोहोचतोय, Mumbai पर्यंत पोहोचतोय. आणि आमचे गाडी चालक माननीय समाधान कागदे दादा, जर एखादा इकडं लाकूड फाटा आला तर मला सांगा. या ठिकाणी अतिशय सुंदर अशी ड्रायव्हिंग या ठिकाणी गंगाधर काकोडे पाटील यांची या ताफ्यातली एक नंबरची गाडी आणि त्या गाडीच्या माध्यमातून आम्ही लाईव्ह आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. हा सगळा ताफा आपण बघतो आहोत आणि येणाऱ्या विधानसभेचा हा धुरळा आहे. अतिशय विराट असा ताफा शिरूर तालुक्यामध्ये अतिशय जोरदार असं स्वागत जरांगे पाटलांचं झालेलं आपण या निमित्ताने बघतो.
मनोजदादा जरांगे पाटील हे अगदी थोड्या वेळात या बरगवाडी नगरीमध्ये पोहोचतील. दरम्यानच्या काळात.